विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपण अलंकारिक शब्द हा घटक आज पाहणार आहोत. शिष्यवृत्ती परीक्षेचे अनेक व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. मराठी असेल, इंग्रजी असेल, बुद्धिमत्ता चाचणी असेल, गणित असेल, सगळे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. आणि अलंकारिक शब्दांची जवळपास शंभरहून अधिक अलंकारिक शब्द मी एका व्हिडिओमध्ये अपलोड केलेले आहेत यापूर्वीच. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्लेलिस्टमध्ये अलंकारिक शब्दांची यादी आहे. तर आपण अलंकारिक शब्दावर आधारित प्रश्न कसे विचारले जातात ते पाहणार आहोत. तर बघा, प्रश्न क्रमांक एक ते तीन साठी सूचना, दिलेल्या शब्दसमूहासाठी योग्य अलंकारिक शब्द निवडा. तर बघा, प्रश्न पहिला आहे आरंभ करणे. आरंभ करणे म्हणजे सुरुवात करणे, बरोबर. मग त्याच्यासाठी योग्य अलंकारिक शब्द कोणता आहे पर्यायातील? तर बघा, पहिला पर्याय आहे श्री गणेशा, दुसरा पर्याय आहे अकरावा रुद्र, तिसरा पर्याय आहे गंडांतर आणि चौथा पर्याय आहे वाटाण्याच्या अक्षता. तर मित्रांनो, आरंभ करणे म्हणजे सुरुवात करणे, बरोबर. मग त्या अर्थाचा शब्द कोणता आहे पर्यायातला बघा. तर मित्रांनो, तो आहे श्री गणेशा. एखाद्या गोष्टीचा श्री गणेशा करणे म्हणजेच आरंभ करणे. तर पुढचा प्रश्न बघा, खटकेबाज भांडण. खटकेबाज भांडण यासाठी कोणता अलंकारिक शब्द आहे? पहिला पर्याय धोपट मार्ग, दुसरा पर्याय अरण्यरुदन, तिसरा पर्याय खडाष्टक आणि चौथा पर्याय थंड फराळ. तर कोणता आहे खडकेबाज भांडण यासाठी? खडके खटकेबाज भांडण यासाठी कोणता अलंकारिक शब्द आहे? तर मित्रांनो, तो आहे खडाष्टक. तर पुढचा प्रश्न, प्रश्न तिसरा, केवळ शाब्दिक वचन यासाठी अलंकारिक शब्द कोणता? पहिला पर्याय मृगजळ, दुसरा पर्याय बोलाचीच कढी, चौथा तिसरा पर्याय स्मशान वैराग्य, चौथा पर्याय नंदीबैल. केवळ शाब्दिक वचन यासाठी कोणता बरं आहे अलंकारिक शब्द? केवळ शाब्दिक वचन मग म्हणजे फक्त बोलायचं, कृती करायची नाही. तर कोणता आहे बघा याच्यातला? तर तो आहे बोलाचीच कढी. पुढचा बघा, पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न बघा, खालील शब्दगटात अलंकारिक शब्द नसलेला पर्याय ओळखा. तर बघा, अलंकारिक शब्द कोणता नाही ते आपल्याला ओळखायचे. पहिला पर्याय लंबकर्ण, दुसरा पर्याय चौदावे रत्न, तिसरा पर्याय पांढरा परीस आणि चौथा पर्याय भाग्यवान. तर यातला अलंकारिक शब्द कोणता नाही बरं? लंबकर्ण, चौदावे रत्न, पांढरा परीस का भाग्यवान? अलंकारिक शब्द कोणता नाही बरं यातला? तर मित्रांनो, तो आहे भाग्यवान, की हा अलंकारिक शब्द नाही. बाकी हे तिघे सुद्धा अलंकारिक शब्द आहेत. पुढे पुढचा बघा, सूर्यवंशी, पाताळयंत्री, बाष्कळ गोष्टी आणि मायेचा पूत यातला अलंकारिक शब्द कोणता नाही बरं? तर बघा कोणता नाही याच्यातला अलंकारिक शब्द? सूर्यवंशी, पाताळयंत्री, बाष्कळ गोष्टी का मायेचा पूत? तर मित्रांनो तो आहे पर्याय क्रमांक तीन, बाष्कळ गोष्टी हा कसला अलंकारिक शब्द नाही. पुढचा प्रश्न, पेज हा तर बघा प्रश्न सहाव्यामध्ये बघा अलंकारिक शब्द कोणता नाही बरं? शब्द आहेत दिलेले आपल्याला अक्षरनंदन, उमराचे फूल, गोगलगाय, टोळभैरव. तर मित्रांनो यातला अलंकारिक शब्द कोणता नाही बरं? तर अक्षरनंदन हा अलंकारिक नसलेला शब्द आहे, अलंकारिक शब्द नाही. पुढचा पुढचा उपवास, अक्षरशत्रू, खडाजंगी आणि दगडावरची रेघ याच्यातला अलंकारिक शब्द कोणता नाही बरं? कोणता नाही अलंकारिक शब्द? हा बघा उपवास, अक्षरशत्रू, खडाजंगी आणि दगडावरची रेघ. तर मित्रांनो उपवास हा अलंकारिक शब्द नाही. प्रश्न क्रमांक आठ ते दहा साठी सूचना. तर बघा रिकाम्या जागी योग्य अलंकारिक शब्दाची निवड करा. क्रांतिकारकांच्या टिंबटिंबमुळे देशाला स्वातंत्र्य मिळाले. पर्याय आहेत पराकाष्ठा, शेंदाड शिपाई, भाकड कथा, भगीरथ प्रयत्न. तर यातला कोणता पर्याय असणार त्यासाठी? क्रांतिकारकांच्या टिंबटिंबमुळे देशाला स्वातंत्र्य मिळाले. पराकाष्ठा, शेंदाड शिपाई, भाकड कथा का भगीरथ प्रयत्न? तर आहे भगीरथ प्रयत्न. क्रांतिकारकांच्या भगीरथ प्रयत्नांमुळे देशाला स्वातंत्र्य मिळाले. पुढचा प्रश्न, अजिंक्यला कोणत्याही गोष्टीला टिंबटिंबप्रमाणे मान डोलवायची सवय आहे. पहिला पर्याय ओनामा, नंदीबैल, गर्भश्रीमंत, घर कोंबडा. तर बघा अजिंक्यला कोणत्या कशा प मान डोलावतो कोण यातला? ओनामा, नंदीबैल, गर्भश्रीमंत का घर कोंबडा? तर नंदीबैल. प्रत्येक गोष्टीला हो म्हणायचं, सांगितलेलं काम प्रत्येक कामाला होच म्हणायचं, तर नंदीबैल. पुढे तर बघा आता, अमरच्या भीतीमुळे सगळे त्याच्या टिंबटिंब होतात. सगळे त्याच्या शकुनी मामा होतात, नंदीबैल, बोके संन्यासी का ताटाखालचे मांजर. तर बघा, अमरच्या भीतीमुळे सगळे त्याच्या टिंबटिंब होतात. काय याचं उत्तर? शकुनी मामा, नंदीबैल, बोके संन्यासी का ताटाखालचे मांजर. तर त्याचं उत्तर आहे ताटाखालचे मांजर. पुढचा प्रश्न, आता सराव प्रश्नसंच आहे. तर पुढचं बघा, प्रश्न क्रमांक एक ते तीन साठी सूचना. खालीलपैकी अलंकारिक शब्द व त्याचे अर्थ असलेली अयोग्य जोडी शोधा. अयोग्य म्हणजे चुकीची जोडी शोधायची. बघा बघ, अत्यंत भोळा माणूस सांबाचा अवतार, ही जोडी बरोबर आहे. अतिशय तापट माणूस अकरावा रुद्र, अतिशय तापट माणूस म्हणजे अकरावा रुद्र, ही सुद्धा जोडी बरोबर आहे. हडकुळा माणूस काडी पहिलवान, ही जोडी सुद्धा बरोबर आहे. झोपाळू माणूस कूपमंडूक, तर हे चुकीचं आहे, अयोग्य आहे जोडी, म्हणून हाच आपला पर्याय असणार आहे, कारण की झोपाळू माणसाला कुंभकर्ण असं म्हणतात. कळलं? आता पुढे बघा, याच्यातलं बघा अयोग्य जोडी, अल्पकाळ टिकणारे सुख दुपारची सावली, तर ही जोडी बरोबर आहे. बिनचूक वजनाचा काटा म्हणजे धारवाडी काटा, ही जोडी सुद्धा बरोबर आहे. अश्रू गंगा यमुना, अश्रूंना गंगा यमुना हा अलंकारिक शब्द वापरला तर ही जोडी सुद्धा अयोग्य योग्य आहे. मग अयोग्य जोडी कोणती आहे बघा, मूर्खपणाचा सल्ला देणारा म्हणजे गाजर पारखी, तर ही जोडी चुकीची आहे, अयोग्य आहे, म्हणून हा आपला पर्याय असणार आहे. पुढचा प्रश्न, सरळ मार्ग म्हणजे धोपट मार्ग, बरोबर आहे जोडी. अत्यंत दुर्मिळ वस्तू म्हणजे उंबराचे फूल, ही जोडी सुद्धा बरोबर आहे. घराबाहेर न पडणारा घर कोंबडा, ही जोडी सुद्धा बरोबर आहे. मग चुकीची जोडी कोणती आहे? शत्रुत्व म्हणजेच गंडांतर, हे अलंकारिक शब्द चुकीचे आहेत. पुढे प्रश्न क्रमांक चार व पाच साठी सूचना, रिकाम्या जागी योग्य अलंकारिक शब्द वापरा. प्रश्न चौथा बघा, अशोकचे काका फार तापट जणू, म्हणजे तापट व्यक्ती यासाठी कोणता अलंकारिक शब्द वापरला जातो? अत्यंत तापट व्यक्ती, पहिला पर्याय सामा सांबाचा अवतार, दुसरा पर्याय जमदग्नीचा अवतार, तिसरा पर्याय कर्णाचा अवतार, चौथा पर्याय बृहस्पती. अत्यंत तापट व्यक्ती यासाठी कोणता शब्द वापरला जातो? तर तो आहे जमदग्नीचा अवतार. पुढे, तात्या पुस्तक वाचू शकत नाहीत ते टिंबटिंब आहेत. बघा, पुस्तक वाचू शकत नाहीत म्हणजे ते ते कसे आहेत? अडाणी आहेत, अज्ञानी आहेत. मग अडाणी माणूस त्यासाठी कोणता शब्द वापरला जातो? अक्षरशत्रू, अपपात्र, अरण्यपंडित का पिकले पान? बघा, अडाणी माणसासाठी कोणता शब्द वापरला जातो? अक्षरशत्रू, पर्याय क्रमांक एक बरोबर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा ते आठ साठी सूचना. दिलेल्या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ पर्यायातून निवडा. तर बघा, नवकोट नारायण. नवकोट नारायणचा अर्थ काय होतो बघा. पहिला पर्याय मंदबुद्धीचा, दुसरा पर्याय जन्मापासून श्रीमंत, तिसरा पर्याय खूप श्रीमंत, चौथा पर्याय बुद्धिमान व्यक्ती. तर नवकोट नारायण याचा अर्थ काय होतो मित्रांनो? तर मित्रांनो नवकोट नारायण याचा अर्थ होतो जन्मापासून श्रीमंत. पुढे सुळावरची पोळी याचा अर्थ काय होतो? पर्याय आहेत उंचावरील वस्तू, अशक्य असणारे काम, खाण्याचा एक पदार्थ, जीव धोक्यात घालणारे काम. तर सुळावरची पोळी म्हणजे काय मित्रांनो? तर सुळावरची पोळी म्हणजे जीव धोक्यात घालणारे काम. पुढचा प्रश्न, बोके संन्यासी या शब्दाचा अर्थ कोणता? पर्याय आहे ढोंगी माणूस, मांजराची एक जात, संन्यासी मनुष्य, कारस्थान करणारा. तर बोके संन्यासी माणूस, बोके संन्यासी म्हणजे अत्यंत ढोंग करणारा माणूस, म्हणजे ढोंगी माणूस. पर्याय क्रमांक एक. प्रश्न नऊ आणि दहा साठी सूचना. दिलेल्या शब्दगटाशी जुळणारा पर्याय निवडा. पांढरा कावळा, पांढरा परीस, पाताळ यंत्री. तर हे सगळे काय आहेत मित्रांनो? अलंकारिक शब्द आहेत, बरोबर. तर मग खालीलपैकी अलंकारिक शब्द आपल्याला पर्यायातून निवडायचा आहे. अत्यंत दुर्मिळ, आटोकाट प्रयत्न, तात्कालिक वैराग्य, पिकले पान. तर कोणता आहे अलंकारिक शब्द याच्यामधला, पर्यायामधला? तर मित्रांनो तो आहे पिकले पान. पुढचा, बृहस्पती, भाकड कथा, मृगजळ हे सुद्धा अलंकारिक शब्द आहेत. मग पर्यायातून सुद्धा आपल्याला अलंकारिक शब्द <clears throat> लिहायचा आहे. आलेली संधी, कठीण प्रतिज्ञा, रुपेरी बेडी, निसर्गात नसलेली वस्तू. यातला अलंकारिक शब्द कोणता आहे मित्रांनो की या गटाशी जुळेल असा? तर मित्रांनो तो आहे रुपेरी बेडी, म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर. तर अशा पद्धतीने हे अलंकारिक शब्दांवरचे प्रश्न सोडवायचे असतात. Thank you.